काळापासून सन्माननीय माजी खासदार सन्माननीय किरीटभाई सोमय्या हे मालेगावातच नव्हे तर पूर्ण भारतात वोट जिहाद, लँड जिहाद, बांगलादेशी या देशद्रोही कारवायांवर लक्ष ठेवून आहेत आणि त्यासाठी घटत अहोरात्र त्याच्यावर काम करत आहे. आणि त्याच अनुषंगाने मालेगाव शहरात बांगलादेशी घुसखोर घुसून बसले, फर्जी डॉक्युमेंट तयार करून जन्म दाखले मिळवले, त्यावर त्यांचं काम चाललंय आणि हा लढा, हा देशभक्तीचा लढा ते करत आहात. म्हणून भारतीय जनता पार्टी मालेगाव शहरातर्फे मी त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि या ठिकाणी आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचे मनापासून स्वागत करतो. देशप्रेमी कामासाठी, देशद्रोह्यांना हाकलण्यासाठी पत्रकार बंधू सुद्धा तेवढेच सामील राहतील अशी आशा ठेवतो. धन्यवाद.
वोट जिहाद भाग दोन मालेगाव पासून सुरू झालं आणि सबंध महाराष्ट्रात पसरलं. लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या काळात वोट जिहाद पार्ट वन आपल्याला माहित आहे की त्याचा पैसा एकशे चौदा कोटी रुपये इथे सिद्ध झाला होता. भाग दोन मध्ये ज्यांच्याकडे डॉक्युमेंट नाही, पेपर्स नाही, ते म्हणतात आम्ही पन्नास वर्ष, चाळीस वर्ष, सत्तर वर्ष इथे राहतोय, जन्म प्रमाणपत्र त्यांच्याकडे नाही, त्याचा घरचा कोणाकडेही नाही, आणि त्यांनी बनावटी कागदपत्र आणून जन्म प्रमाणपत्र मिळवलं. हा घोटाळा आम्ही उघडकीस आणला. आता तर मालेगाव महापालिकेने जे एक हजार चव्वेचाळीस असे बोगस तहसीलदाराचे बोगस आदेश आणून ज्यांनी विलंबित जन्म प्रमाणपत्र मिळवलं त्या सगळ्या एक हजार चव्वेचाळीस ची पूर्ण जन्म कुंडली आज मी पोलिसांना स्वाधीन केली आहे.
या एक हजार चव्वेचाळीस जे आहे त्यात एक छोटं उदाहरण देतो मी. एकशे नव्याण्णव हे असे जन्म प्रमाणपत्र आहे की त्यांनी जे अर्ज करताना ते समजा अर्ज केले, एक दोन हे असे जे अर्ज केले आहे, या एकशे नव्याण्णवचे अर्ज जे आम्ही त्याची एक एक अर्ज तपासून पाहिला तर गंमत अशी आहे, एक हजार चव्वेचाळीस पैकी एकशे नव्याण्णव असे अर्ज आहेत की ज्यात जन्माचं प्रमाण म्हणून आधार कार्ड जोडलंय, परंतु आधार कार्डवर जी जन्मतारीख आहे आणि अर्ज केली तो आदेश दिला ती जन्मतारीख वेगळी झाली. एकच पुरावा दिला आधार कार्ड. आता मी तुम्हाला काही वाचून दाखवतो. फरजाना बानू अब्दुल गफार, आधार कार्डवर जन्मतारीख लिहिली आहे एक जानेवारी एकोणीसशे सत्तर. हे सगळं तुम्हाला सॉफ्ट कॉपी आता पीडीएफ मी व्हॉट्सअपवर येणार, हे सगळेच देतोय मी, पूर्ण यादीच देतोय. तर फरजाना बानो अब्दुल गफार आधार कार्डवर जन्मतारीख एक जानेवारी एकोणीसशे सत्तर, पण अर्जात काय जन्मतारीख मागितली एक मे एकोणीसशे त्रेसष्ट, आणि महापालिकेने जे जन्म प्रमाणपत्र दिलं ते पण एक मे एकोणीसशे त्रेसष्ट दिलं. दुसरं नाव घ्या, सलीम अहमद, अर्ज क्रमांक sixty seven thousand eight hundred nine, अर्ज क्रमांक सदुसष्ट हजार आठशे एकोणीस, सलीम अहमद, आधार कार्डवर जन्मतारीख एक एक नाईन्टीन सिक्स्टी वन आणि आदेश आणि अर्जावर जन्मतारीख एक मार्च एकोणीसशे पासष्ट. दुसरं घेऊया आपण उदाहरण. रेहाना अली अहमद, आधार कार्ड क्रमांक number seventy three thousand four ninety one, Rehana Ali Ahmad, Aadhaar कार्डवर जन्मतारीख आहे one one nineteen seventy four आणि अर्जावर जन्मतारीख मागितली आणि जन्म प्रमाणपत्र मिळवलं एक सहा एकोणीसशे सत्तर.
असे एकंदर एकशे नव्याण्णव. दुसरे जे आहे, दुसरी कॅटेगरी एकशे चव्वेचाळीस अशा लोकांना जन्म प्रमाणपत्र दिलं गेलं की त्यांनी नुसतं अर्जच केलाय, त्याच्या सोबत एक पण हे किती आहे एकशे
चौवेचाळीस.
वन फोर्टी फोर, दुसरं काही नाही. हे पहा, हे त्यांचे अर्ज बघा, हे त्यांचे अर्ज, अर्जासोबत एक पण कागदपत्र कुठलंही नाही, जन्माचं ठिकाण, जन्म तारीख काहीही नाही, अर्ज दिलेला आहे आणि मालेगाव महापालिकेने दिलं प्रमाणपत्र दिलं त्यांना. त्या प्रकारे वेगवेगळे प्रकारचे आहे आणि याच्यात आम्ही आज महापालिका आयुक्त, आरोग्य अधिकारी, अतिरिक्त जिल्हाधिकारी, अतिरिक्त पोलीस एस पी या सगळ्यांची भेटी घेतल्या, मीटिंग घेतली आहे आणि आमचा आग्रह आहे की एक हजार चव्वेचाळीस लोकांना वर ताबडतोब गुन्हा दाखल करा. दिवसापूर्वी इथले वरिष्ठ अधिकारी यांचा मुंबईत भेटीगाठी, मंत्रालय चर्चा, मीटिंग झालेले आहेत. उच्च पोलीस अधिकारी यांनी पण याचा रिपोर्ट घेतला आहे आणि नगर विकास सचिव गोविंदराज हे स्वतः या मालेगाव महापालिकेचा प्रकरणाची चौकशी करत.
पुन्हा तपासात वेग नाही आपण देखील आता
मी हे सांगितल्यानंतर महापालिकेने स्वतः जाऊन पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केला.
गेल्या वेळेस देखील हाच आरोप केला होता. हेच सांगितलं होतं. गुन्हा दाखल बोलण्यासाठी बोलण्यासाठी.
हा घोटाळा आम्ही बाहेर काढला. बाहेर काढल्यानंतर आता उच्चस्तरीय चौकशी सुरू झाली. आज महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कबूल केलं की हा घोटाळा त्यांच्या तिथे झालेला आहे. आज त्यांनी मान्य केलं.
नाही, आतापर्यंत तपास चालू आहे, तुम्ही समाधानी.
तर आज महापालिकेने मान्य केलं की घोटाळा महापालिकेत झाला आहे. या संबंधात एक उच्चस्तरीय समितीची रचना केली जात आहे. विधानसभा अधिवेशन चालू असल्यामुळे दोन चार दिवस पुढे मागे होणार, पण नगर विकास सचिव स्वतः लक्ष देत आहे. जसं मी आपल्याला जे हे दिले पुरावे, दोन चार उदाहरण, तर मुद्दा तर असा आहे ना, यातला एक तृतीयांश म्हणजे एक हजार चव्वेचाळीस पैकी तीनशेहून अधिक असे आदेश आहे ज्याच्यावर कुणाच्याच सह्या नाही आहे. म्हणजे तहसीलदारांचं पण नाही, ना तहसीलदारांचं पण नाही, तरी महापालिकेने याला जन्म प्रमाणपत्र का दिलं? महापालिकेने आज मला परत माहिती दिली की त्यांनी सगळे एक हजार चव्वेचाळीस जे जन्म प्रमाण जन्म नोंद व प्रमाणपत्र रद्द करण्याचा निर्णय घेतला. तसंच त्यांनी जे रजिस्ट्रार असते, जे पोर्टल, त्यांना कळवलं पण आहे. पुढच्या आठवड्यात ही सगळी नावं डिलीट केली जातात. युक्त हे टेक्निकली जबाबदार ठरतात ठरतात. आता त्यांनी कबूल पण केलं की आमच्या इथं घोटाळा झालाय. आता हे शासनाने बघायचं आहे, नगर विकास सचिवांनी, की ऍक्च्युअल कोणी केला महापालिकेत. प्रथम दृष्ट्या जे त्यांचे उपनिबंधक होते आणि त्यांचे टायपिस्ट तिथले, या दोघांना आधीच त्या एफ I R मध्ये अटक झालेलीच आहे, की जे हाताळत होते. तर पुढचा चौकशी
मतदार यादी.
यात महापालिकेने पासपोर्ट ऑफिसला हे कळवलं आहे, पासपोर्ट ऑफिसला. तर दोन गोष्टी वेगळ्या आहेत. त्यांचं मतदार यादीतून नाव वगळायचं असेल तर तो थोडा लांब प्रोसिजर आहे, त्या कोर्टाच्या आदेश आल्यानंतर. परंतु ती व्यक्ती तिथं जन्म प्रमाणपत्रच नाही आहे, तर त्याचे पुढची चौकशी निवडणूक आयोग किंवा पोलीस करणार. किंवा जन्म प्रमाणपत्र नाही तर तू कसं काय? समजा त्यांनी जवळपासचा कुणाचा रक्तात नाता असलेल्यांचा कुणाचा प्रोड्यूस केलं तर ते वेगळी गोष्ट आहे, पण ते चौकशी झाल्यानंतर. पण पासपोर्ट ऑफिस निश्चितपणे ऍक्शन घेते, म्हणजे प्रश्न नाही समजत तुम्हाला.
आजपर्यंत आपण अनेक
विषय हातात घेतलाय त्याच्यावर आतापर्यंत महाराष्ट्रात सत्तावीस एफ आय आर दाखल झाले. आता हे महापालिकेचं सांगायचं झालं ते एक हजार चव्वेचाळीस नाव त्यांनी पासपोर्ट ऑफिसला कळवले. हे एक हजार चव्वेचाळीस नाव त्यांनी जो काय त्याला म्हणतो जन्मनिबंधक बर्थ अँड डेथ रजिस्ट्रार पुण्याला बसतो, त्यांना ऑफिशियली रायटिंग मध्ये कळवलं की नावं तुम्ही काढून टाका. तर आता अंतिम कारवाई थोडं पोलीस इन्व्हेस्टिगेशन न्यायालयावर आहे.
आतापर्यंत घोटाळे, या घोटाळ्यावर
मी पुन्हा सांगितलं असताना उत्तर माझं तोच आहे. या घोटाळ्यासंबंधी काय काय ऍक्शन झाली मी तुम्हाला सांगितले, ती ऍक्शन अजून पुढे व्हायची आहे, त्याचा पाठपुरावा मी करतो. एक गोष्ट तर सिद्ध झाली आहे की किरीट सोमय्यांनी हा घोटाळा काढला. चार हजार जन्म प्रमाणपत्र इथून बेकायदेशीररित्या दिले गेले होते, ते सगळे रद्द झाले. झाले ना रद्द? तर कोणत्याही याच्यात पहिला पार्ट असतो की पहिलं ज्याच्यामुळे देशाचं पुढचं नुकसान होणार ते थांबवा. आता हे जन्म प्रमाणपत्र रद्द झालं, त्याच्यानंतर त्याचा पासपोर्ट ऑफिसला कळवण्याची प्रक्रिया सुरू झाली, त्यानंतर ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या रजिस्ट्रारला कळवायची प्रक्रिया सुरू झाली. याच्यावर मालेगावमध्ये पाच एफ I R झाले ना. तर आता कसं असतं हे प्रॉब्लेम पुढे येतो, तुमचा नाही आहे. एक एक चार पाच पोलीस स्टेशनवर एवढा दबाव आलाय कामाचा, तर चार हजार लोकांची छाननी करावी लागते, इन्क्वायरी करावी, प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल संधी द्यावी लागते, त्याच्यामुळे थोडं वेळ लागतो. आता पॉइंट काय आहे, मी उलटा प्रश्न तुम्हाला नाही विचारत, म्हणजे पॉलिटिशियन विचारतात ना त्यांना, अरे भैया कागदपत्र तो फर्जी दिए ना, रद्द क्यों हो रहा? हा एक हजार चव्वेचाळीसचा गुन्हा दाखल झाला, फर्जी आहे, फोर्जरी आहे. जर माणूस खरा असता तर त्यांनी फर्जी दस्तावेज द्यायची गरज काय? दुसरी गोष्ट, आता गव्हर्नमेंटनी बारा मार्च दोन हजार पंचवीस ला स्पष्ट झाली, ज्याचं जन्म प्रमाणपत्र त्या काळात घ्यायचं राहिलं असेल ते अर्ज करू शकता, पण त्यांनी त्यात पॉईंट दिले की हे तेरा प्रकारचे डॉक्युमेंट त्यांनी दिले पाहिजे. त्यात एक असं आहे की तुमचं ब्लड रिलेटिव्ह, म्हणजे त्याला काय म्हणतो जन्माची नाता असलेलं कुणाचं तरी डॉक्युमेंट द्या.
बरोबर आहे. गेल्या वर्षी दोन लाख चोवीस हजार अर्ज आले होते, यावेळी चोवीसशे अर्ज आले होते. फक्त फरक काही नाही केलाय. तर तुझं राहिलं, तुझं आईचं, बाबाचं, भावाचं, बहिणीचं, कुणाचं तरी एकाचं दे, चोवीसशे अर्ज आले. आता पहिलं पाठ काय होतोय या एकशे की पहिलं तो बोगस म्हणजे अर्ज ते सिद्ध होते, मग त्यांनी फोर्जरी केली ते सिद्ध होते, आणि त्याला नंतर तो विचारणार संबंधित डिपार्टमेंट, बाबा तुझ्याकडे इथे जन्म झालाय त्याचं तर एक पण प्रमाणपत्र नाही आहे, एक पण पुरावा नाही आहे, मग तुझा जन्म झाला कुठे? स्टेप बाय
मोठा घोटाळा आता त्याच्या मालेगाव चालू आहे. मग अशा पद्धतीचे घोटाळे आपल्याला अधिकार आहेत, आपण भाजपाच्या माध्यमातून ते मोठी मोठ्या मांडू शकतात. हे घोटाळे आपण निदर्शन मालेगाव करून जाऊ ना, हे आपण वरिष्ठ चर्चा करणार नाही. अनेक घोटाळे.
असं आहे की सध्या माझं लक्ष बांगलादेशी विषयावर आहे. त्याचबरोबर मुंबईत जे आम्ही प्राप्त केला तर हळूहळू महाराष्ट्रातून जावंच लागणार. मशिदीवरील अनधिकृत भोंगे खाली उतरवले, त्यासाठी मी सेव्हन्टी सिक्स मुंबई पोलीस स्टेशनमध्ये जाऊन भेट दिली आणि तक्रारी केल्या. तर सध्या या दोन गोष्टीवर माझं लक्ष आहे. काही घोटाळे या आम्ही उघडकीस आणल्यानंतर न्यायालयात जातात, तर त्यानंतर आमचं लिमिट असते की न्यायालयाने असं करावं, न्यायालयाने तसं करावं. न्यायालयाला आम्हाला म्हणतात आपने ये एक्सपोज किया, आता तुमचा रोल संपला. ओके. कभी कभी हम लोग कोई छोटा बच्चा चार पांच साल का खेलता है, किसी के मेहमान के घर पे जाते हैं, किसी के, हम पूछते हैं कि तेरे को माँ पे ज्यादा प्यार है या बाप से ज्यादा लगाव है? तो ये जो प्रश्न है ना, ये निसर्ग के विरुद्ध है. माँ से भी उतना ही प्यार होता है, बाप से भी इतना लगाव होता है. हमारे लिए मराठी महाराष्ट्र की राज्य भाषा है और हिंदुस्तान की सभी भाषा को इतना ही लगाव होना चाहिए और इसलिए महाराष्ट्र में उसका वही स्थान उच्च स्थान रहेगा. हिंदी जो त्रिभाषी, त्रिपुत्री, त्रिभाषीय पद्धत हमने अपनाई है, उसमें हिंदी का भी अपना एक अलग महत्व है. धन्यवाद.